हिंगोली जिल्ह्यातल्या बाजारपेठेची उप बाजारपेठ जी आहे ती कुरुंदा आणि या कुरुंदा बाजारपेठेच्या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत आणि त्या सोडवण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या यामध्ये उपस्थित झालेले आहेत या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीची तक्रार होती आणि काय मागण्या होत्या आपल्याला माहीत असेल की वसमत बाजार समितीचं उपकेंद्र उपबाजारपेठ म्हणून कुरुंदा ओळख कुरुंदाची ओळख आहे आणि हा परिसर म्हणजे हळदीचं हब आहे मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी हळद उत्पादन होतं त्याचबरोबर दुरून सुद्धा मार्केटला या हळद येत असते आणि या हळदीच्या मार्केटमध्ये ज्यावेळेस माल घेऊन शेतकरी येतात त्यावेळेस वेगवेगळ्या मार्गांनी सर्रासपणे या ठिकाणी शेतकऱ्यांची लाखो रुपयांनी लूट चालू होती कारण आडत घेण्याचा अधिकार व्यापाऱ्यांना नसताना इथं आडत घेतली जात होती कट्टी काटा करताना कट्टी घेण्याचा अधिकार नसताना कट्टी घेतल्या जायची आणि वेळेवर भीट झाल्याच्या नंतर चोवीस तासामध्ये काटा होऊन पट्टी शेतकऱ्यांना म्हणजे पेमेंट शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे असा कायदा असताना भीट झाल्याच्या नंतर पंधरा पंधरा दिवस काटा होत नाही तिथून पुढे महिनाभर पेमेंट भेटत नाही म्हणजे महिना ते दीड महिना शेतकऱ्यांना पैसे द्यायला व्यापारी लावत होते आणि याच्या माध्यमातून अनेक दिवस शेतकऱ्यांची हेसाण व्हायची त्यांचं आर्थिक नुकसान व्हायचं आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला काल प्रशासनाला मार्केट कमिटी प्रशासनाला आम्ही पत्र दिलं होतं की शेतकरी आणि व्यापाऱ्यांची एक खुली बैठक लावा त्याच्यामध्ये ज्या काही तक्रारी आहेत त्या जागेवर सोडवल्या जाव्यात कारण याच्यामध्ये काय होते अनेक वेळा अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केली जात परंतु त्याच्यात फारसा मार्ग निघालेला नाही ते तितक्या पुरता काय झालं काय माहिती नाही अनेक तक्रारी दाखल झालेल्या म्हणून आम्ही आज एक क्षण होतो की ही ओपन बैठक झाली पाहिजे आणि या ओपन बैठकीमध्ये ज्याच्या ज्या तक्रारी आहेत त्यालाच मांडायच्या तुमची तक्रारी मी नाही मानायची तुमची तुम्हीच मानायची आणि मार्केट कमिटी प्रशासनाने त्याचं उत्तर द्यायचं की हे योग्य आहे अयोग्य आहे आणि अयोग्य आहे तर मग त्याच्यावर काय होणार प्रतिबंधात्मक आणि आज मार्केट कमिटीने एक शब्द दिलाय की इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याकडून आडत घेतले जाणार नाही कट्टी घेतल्या जाणार नाही आणि पैसे वेळेवर मिळतील आम्ही मार्केट कमिटीचे आभार मानतो की खरंच या जर प्रशासन चाललं शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळतो मिळाले तर निश्चित आम्ही मार्केट कमिटीला चे आभारी आहोत आणि शेतकऱ्यांचा न्याय दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो आपण काय सांगाल या संदर्भात प्रामुख्याने सांगायला गेलं तर आतापर्यंत जे शेतकऱ्यासोबत जी पिळवणूक होत होती ती आता आम्ही विनंती केल्यानंतर काल निवेदन दिलं तसं आणि त्या विनंतीला म्यान देऊन सभापती साहेब संचालक मंडळ सर्वच आले आणि पूर्ण प्रश्न आमचे समजून घेतले आणि त्यावर आश्वासित उत्तर सुद्धा दिलेत आणि लेखी ले सुद्धा उत्तर दिले ने? प्रामुख्याने नेमकी मागणी काय काय होती मागणी प्रामुख्याने आमची आडत घेत होते कटी घेत होते किंवा मग बीट जे झाल्यानंतर पंधरा पंधरा दिवस तुमचं काटा लावत होते आणि तिथून महिन्याला जर पट्टीला भेटत असेल तर शेतकरी कुठेतरी अडचणीत असेल त्यावेळेसच तुम्हाला हळद सोडली जाते आणि सभापती साहेब सांगितल्याप्रमाणे बीट झाल्यानंतर काटा आणि पट्टी ही चोवीस तासाच्या आत द्यायला पाहिजे तर तसं कोणीही पद्धतीचं इथं होत नव्हतं आता बघू आपण म्हणजे सभापती साहेबांच्या विनंतीला किती व्यापारी मान देतात आणि ते कोणत्या पद्धतीनं सोडल्या जाईल नेमकं आता सभापतीने काय सांगितले आहे सभापती साहेबांनी सांगितलं की ज्या आरती समजा बीट झालं त्या आरती चोवीस तासामध्ये काटा आणि पट्टी देणं बंधनकारक राहील आणि कटी आणि हमाली वगैरे सोडली समजा तर कटी आणि बाकीचं काही घेतलं जाणार नाही निश्चितच या ठिकाणी कट्टी देखील घेतल्या जाणार नाही असं देखील या ठिकाणी बोलले जाते आपल्या सोबत शेतकरी आहे ते दादा सांगा तुम्ही आतापर्यंत किती लूट झालेली आहे नमस्कार मी विशाल कदम शेतकरी सोमखाना उपबाजार समिती कुरुंदा या ठिकाणी भरपूर दिवसापासून हळदीची लूट ही भरपूर प्रमाणात चालू आहे आज संभाजी ब्रिगेडच्या अनुषंगानं या ठिकाणी सभा झाली त्या सभेमध्ये आज शेतकऱ्यांना कळालं की बाबा आपल्या हक्काचे पैसे आपल्याला चोवीस तासात मिळू शकतात शेतकऱ्यांमध्ये असा संभ्रम निर्माण करून ठेवलेला आहे इथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये की आपण हळद न्यायची विकायची ते जेव्हा आठ पंधरा दिवसाला काट्याला बोली होतील त्या दिवशी आपण जायचं आणि अजून एक सांगायचं झालं की आम्ही दोन दोन तीन तीन वेळा आधी येऊन चक्रा मारायच्या आमचा काटा कधी होणार कधी होणार कधी आम्ही येऊन बसलो त्या दिवशी काटा कधीच होणार नाही ज्या दिवशी आम्ही शेती असेल आमचं इमर्जन्सी काम असेल त्या दिवशी व्यापाऱ्यांचा फोन येणार आम्हाला की बाबा तुम्ही अर्ध्या तासात या तुमचा काटा राहायला आहे त्या टायमाला आम्ही येऊ शकत नाही त्या टायमाला हे माघारी आम्ही नाहीला जाणं म्हणावं लागणार की बाबा तुम्हीच काटा करून घ्या त्या टायमाला माल काढून घेणार त्याच्यावर कोणाचं निदर्शन नाही आता आम्ही सभापती महोदयांसमोर हा विषय सांगितला तर सभापती महोदय म्हणतात की आम्हाला लेखी द्या अर्ज द्या म्हणजे सगळे मिळून विरोधाचे कामं करायचे का मार्केट कमिटी कशासाठी आहे मला सांगा ना मग मा, मार्केट कमिटी नेमकी आहे कशा जे काय करायचं करा कर, ते आम्ही करायचं म्हणून सांगायचं आताच्या या बैठकीमध्ये नेमकं काय तुम्हाला निष्पन्न झालं काय सांग आताच्या बैठकीमध्ये फक्त सभापती महोदयांनी आम्हाला शब्द दिलाय शब्द शब्द किती पाळतात यावर आमचं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून शंभर टक्के लक्ष असेल आता ज्या मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला सभापती महोदयाकूनच कळाले की बाबा आमच्या चोवीस तासात काटा असते तरी आम्ही शेतकरी आहेत आम्हाला आहे आम्ही आठ दिवस घेऊ पण या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहिलं की कुरुंदा ही जे उप बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या आतापर्यंत लूट आहेत माध्यमातून असेल कशात आणि याच संदर्भामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांनी हा विषय उचलून धरला आता यानंतर शेतकऱ्यांना न्याय कधी भेटणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे श्रीधर बावंटे जय महाराष्ट्र न्यूज कुरुंदा हिंगोली